आचारसंहितेच्या कालावधीत प्रभू बिअर शॉपीचा परवाना निलंबित. आचारसंहिता कालावधीत नियमांचे उल्लंघन केल्याने सोलापूर शहरातील बिअर शॉपीचा परवाना जिल्हाधिकारी यांनी साठ दिवसाकरिता निलंबित केला आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची आचारसंहिता लागू झाल्यापासून राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारूविरुद्ध कारवाई करण्यासोबतच मद्य विक्री दुकानाची तपासणी करण्यात येत आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक जगन्नाथ पाटील यांनी सोलापूर शहरातील न्यू पाचापेठ येथे असलेल्या प्रभू बिअर शॉपी या एफ एल बी आर दोन क्रमांक एकशे अठ्ठ्याऐंशी या परवान्याची एकवीस मार्च रोजी तपासणी केली असता सदर बिअर शॉपीमध्ये ग्राहकांना बिअर पिण्यासाठी व्यवस्था उपलब्ध करून दिल्याचे आढळून आल्याने विसंगती प्रकरण नोंदविले होते. सदर विसंगती प्रकरणात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी प्रभू बिअर शॉपीचा परवाना साठ दिवसाच्या कालावधीसाठी निलंबित केला आहे. या अनुषंगाने राज्य उत्पादन शुल्क विभागाने सदर बिअर शॉपीला सील ठोकले असून व्यवहार बंद केलेले आहे. यापूर्वी बार्शी येथील एस पी शॉपमध्ये जादा दारू विक्री केल्याचे आढळून आल्याने जिल्हाधिकारी यांनी वाईन शॉपचा परवाना पंधरा दिवसाकरिता निलंबित केला होता. आचारसंहिता कालावधीत नियमांचे उल्लंघन करणाऱ्या दारू दुकानांवर याचप्रमाणे कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे अधीक्षक नितीन धार्मिक यांनी सांगितले.